बातमी आहे पनवेलमधून. पनवेलमध्ये लव्ह जिहाद झालेल्या एका 13 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याचं प्रकरण समोर आलंय. सुफियान आदम कुरेशी नावाच्या तरुणाला अटक करण्यात आली आहे. पनवेलमध्ये लव्ह जिहाद झालाय. एका मुस्लिम तरुणानं हिंदू मुलीवर अत्याचार केल्याची शक्यता आहे. 13 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची शक्यता आहे. सुफियान आदम कुरेशी नावाच्या तरुणाला या प्रकरणी अटक केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपली प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडली आहे. कविता,
नक्कीच जगदीश, 13 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी जे आहे पनवेल तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोस्को अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी सुफियान आदम कुरेशी असं आरोपीचं नाव आहे. एकंदरीत या आरोपीचं वय जे आहे हे 28 वर्ष आहे. अल्पवयीन मुलीला फूस लावून त्याने अत्याचार केल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा लव्ह जिहादचा काही अँगल आहे का याचा देखील आता पनवेल तालुका पोलीस जे आहे ते शोध घेत आहेत. जगदीश.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल.